बोलो छत्रपति शिवाजी महाराज के।
ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರ ಜಯಂತಿಯ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಇಲ್ಲಿ ಗೌರವಾರ್ಪಣೆಯನ್ನ ನಾವೆಲ್ಲ ಕೂಡಿ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಬಹಳ ಮುಖ್ಯವಾಗಿ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರು ಈ ಇಂದು ಹಿಂದೂ ಸಾಮ್ರಾಜ್ಯವನ್ನು ಕಟ್ಟುವಲ್ಲಿ ಮತ್ತು ಸಂಘಟನೆ ಮಾಡುವಲ್ಲಿ ಬಹಳ ದೊಡ್ಡದಾದಂಥ ಒಂದು ಶಕ್ತಿ ಮತ್ತು ಅದಕ್ಕೆ ಹೆಚ್ಚಿನ ರೀತಿಯಂತ ಹೋರಾಟ ಮಾಡಿದಂಥವ್ರು ಆ, ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರು. ಹೀಗಾಗಿ ಅವರ ಒಂದು ಹೋರಾಟ ಮತ್ತು ಹಿಂದೂ ಸಮಾಜದ ಬಗ್ಗೆ ಇರುವಂಥ ಕಳಕಳಿ ಇವತ್ತು ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಒಂದು ಆದರ್ಶಪ್ರಾಯ. ಅದನ್ನೆಲ್ಲ ಮುಂದುವರ್ಸ್ಕೋಣ, ಒಂದು ಸಮಾಜವನ್ನು ಒಗ್ಗಟ್ಟಿಸ್ಕೊಂಡು ಹೋಗೋದು ಹೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ಆ, ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರು ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಸ್ಫೂರ್ತಿ ಅಂತ ನಾ ಹೇಳ್ತೇನೆ.
आज आपल्या सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचे हार्दिक शुभेच्छा. आज खास करून आपल्या दक्षिण भागातील जो ऐतिहासिक असा हा एक मूर्ती आपल्या शहापूर छत्रपती शिवाजी महाराज उद्यानामध्ये महाराजांचा जो मूर्ती आहे तिथं अनेक वर्षापासून आम्ही छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरा करत असतो. आणि या निमित्तानं सर्व शिवप्रेमींना मी शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्तानं त्यांना छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्तानं त्यांना धन्यवाद आणि अभि अभिनंदन करतो. आणि आज या निमित्तानं जो या गार्डनचा विकास सुद्धा हाती घेतलेला आहे, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये महाराजांच्या मूर्तीच्या मागच्या बाजूचा जो काही प्रभाव प्रभाव आहे ना, हां, तर ते काही शिवप्रेमी युवकांनी सांगितलेलं आहे, ते दोन तीन स्केच तयार झालेले आहेत. ते आम्ही काही दिवसातच मला वाटतं की परंपरागत आम्ही ज्या छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती उत्सव करतो त्याच्या अगोदर आम्ही हे पूर्ण करू असं मी आप आपल्याला सांगू इच्छितो. त्याचबरोबर काही महाराजांच्या मूर्तीचा जो वरचा भाग जो छत्र आहे ते सुद्धा काही काम आहे त्याच्यामध्ये. जे जे पाटील जे मूर्तिकार आहेत ते येऊन बघून गेलेले आहेत, ते सुद्धा काम आम्ही हाती घेणार आहोत.
सर्वांना प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज सर्वांना कळकळीची विनंती आहे की सर्वांनी छावा हे चित्रपट आहे तो सर्वांनी बघावा, कारण त्या काळामध्ये देव, देश आणि धर्मासाठी कसं बलिदान दिलं जात आहे आणि आजच्या परिस्थितीमध्ये किती फरक आहे हे तुम्हाला बघायला मिळेल. कळकळीची सर्व जनतेला विनंती आहे, जाती भेदभाव भाषा सोडून छावा हा चित्रपट तुम्ही बघावा ही कळकळीची विनंती.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज के.
फोटो ಕೆಡ್ಸೇ ಬಿಡ್ತಾರೆ ಹೆಂಗಾದ್ರು.